नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषी विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण ही फुलशेती संदर्भात थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यामध्ये 5 टॉपची फुले कोणती जी आपण आपल्या शेतामध्ये लावून एक लाखो रुपयाचं उत्पादन कमवू शकतो. तर आपण पाहतो महाराष्ट्रात विविध सण समारंभ असतात, यात्रा, लग्न यांसारखे कार्यक्रम असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती फुलांची. त्यामध्ये विविध फुलं आहेत, तर ती कोणती 5 फुलं आहेत ज्याची आपण शेती करून लाखोचं उत्पादन मिळवू शकतो. त्याचबरोबर लागवडीचा हंगाम कोणता आहे, व्हरायट्या कोणत्या चांगल्या आहेत आणि उत्पन्न किती मिळतं या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर टॉपची 5 फुलशेती यामध्ये 5 नंबरचं फुल आहे ते म्हणजे अस्टर. तर अस्टर फुलशेतीला एक चांगल्या पद्धतीने बाजारभाव असतात. तर त्यामध्ये पाहायला गेलं तर गणपती सीझन असेल, नवरात्र सीझन असेल, त्यानंतर आपलं मार्गशीर्ष, संक्रांत या सीझनमध्ये अस्टरला बाजारभाव भेटतात. त्यानंतर पाहायला गेलं तर त्यासाठी जमीन कशी पाहिजे, जमीन पाहिजे चांगला पाण्याची निचरा होणारी, त्याचप्रमाणे मध्यम सुपीक. आता वाण कोणते पाहिजे, कोणते अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तर ज्या व्हरायटी आहेत त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले गणेश पिंके, फुले गणेश व्हाईट, फुले गणेश व्हायलेट आणि फुले गणेश पर्पल अशा 4 व्हरायटी आहेत. त्यानंतर आपण रोप लागण केलं, त्यानंतर एक जवळपास 2.5 ते 3 महिन्यात आपल्याला पहिली हार्वेस्टिंग भेटते. म्हणजे एक 2.5 ते 3 महिन्यात आपला प्लॉट चालू होतात. तर एकरी उत्पादन पाहायला गेलं तर एकरी 15 ते 18 लाखापर्यंत फुलं आपल्याला एकरी भेटतात. जसं आपलं नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, त्यानुसार आपल्याला उत्पादन भेटतं. तर टॉपची 5 फुलशेती यामध्ये 4 नंबरचं फुल आहे ज्याची फुलशेती करून आपण लाखो रुपये कमवू शकतो, तर ते आहे शेवंती, ज्याला इंग्लिशमध्ये क्रिसॅन्थेमम म्हणतात. तर यामध्ये जमीन कशी पाहिजे आपल्याला, जमीन पाहिजे ती पाण्याचा उत्तम निचरा होणारी, 6 ते 7.5 पर्यंत pH म्हणजे सामू पाहिजे. त्यानंतर यात व्हरायटी कोणकोणत्या आहेत, त्यामध्ये भाग्यश्री व्हाईट आहे, भाग्यश्री येलो आहे, त्याचप्रमाणे सुविधा व्हाईट, कलकत्ता व्हाईट, मेघना ऑरेंज, ऐश्वर्या येलो अशा व्हरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर याचे आपल्या शेतामध्ये लागवड करून एक चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळू शकतो. तर याचं लागवडीचा हंगाम कोणता आहे, तर तो पाहायला गेला तर उन्हाळी हंगामामध्ये एप्रिल मे या सीझनमध्ये आपण आपल्या शेवंतीच्या रोपांची लागण करू शकतो. त्यानंतर काढणीला कधी येतं? एक 3-3.5 महिन्यानंतर, म्हणजे जवळपास 90-100 दिवसानंतर याची हार्वेस्टिंग चालू होते. ते व्हरायटीनुसार वेगवेगळं आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर आपल्याला एकरी उत्पादन 7 ते 12 टनापर्यंत एकरी उत्पादन आपल्याला भेटतं. तर टॉपची 5 फुलशेती यामध्ये 3 नंबरचं फुल आहे ते म्हणजे झेंडू, ज्याला वर्षभरही चांगली मागणी असते. म्हणजे आपण ही प्रत्येक हारामध्ये पाहतो का आपलं झेंडूचं महत्त्व आहेच. तर त्यासाठी जमीन कशी पाहिजे? जमीन पाहिजे पाण्याचा उत्तम निचरा होणारी, त्याचप्रमाणे सुपीक आणि जवळपास 6 ते 7.5 पर्यंत pH पाहिजे, सामू पाहिजे. त्यानंतर लागवडीचा हंगाम कोणता आहे? तर तीनही हंगामामध्ये म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तीनही हंगामामध्ये वर्षभर आपण ही झेंडूची लागवड करून चांगलं उत्पादन मिळवू शकतो. त्यामध्ये पाहायला गेलं तर बऱ्याच व्हरायटी आहेत. त्यामध्ये अंबर येलो आहे, केशर आहे, परत कलकत्ता झेंडू येलो, कलकत्ता झेंडू ऑरेंज, त्याचप्रमाणे पुसा बसंती अशा प्रकारच्या विविध वाण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याची लागवड करून आपण एक चांगलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकतो. त्यामध्ये पाहायला गेलं तर एक 2 महिन्यानंतर आपला झेंडू चालू होतो, आपलं उत्पादन आपल्याला 2 महिन्यानंतर मिळतं. त्यानंतर एकरी उत्पादन किती भेटतं? तर एकरी उत्पादन पाहायला गेलं तर 10 ते 15 टनापर्यंत आपल्याला एकरी झेंडूचं उत्पादन भेटतं. टॉपची 5 फुलशेती यामध्ये 2 नंबरचं फुल आहे ते आहे निशिगंध म्हणजेच गुलछडी. तर या फुलाला वर्षभरही हारांसाठी भरपूर मागणी असते. तर त्यासाठी जमीन कशी पाहिजे? तर त्यामध्ये जमीन हलकी, पाण्याचा उत्तम निचरा होणारी अशा स्वरूपात पाहिजे. त्यानंतर याचे लागवडीचा सीझन कोणता आहे? तर लागवडीचा सीझन पाहायला गेलं तर एप्रिल मे या सीझनमध्ये आपण निशिगंध म्हणजेच गुलछडीची लागवड करू शकता. त्यासाठी व्हरायटी कोणकोणत्या आहेत? त्यामध्ये व्हरायटी पाहायला गेलं तर अर्का प्रज्वले, अर्का वैभवे आणि फुले रजनी या व्हरायटी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याचे कंद स्वरूपामध्ये आपण ही लागण करतो. त्यानंतर जवळपास 3 महिन्यानंतर आपल्याला उत्पादन चालू होतं. जवळपास 2.5 ते 3 वर्षापर्यंत आपले प्लॉट चालतात. तर अशा पद्धतीने आपण ही गुलछडीची शेती करून एक चांगलं उत्पादन मिळवू शकतो. कारण निशिगंधाचं पाहायला गेलं तर रोजच्या रोज आपल्याला फुलं तोडावी लागतात आणि त्यातून रोजच्या रोज आपल्याला पैसा म्हणजे इन्कम चालू होतं. तर मित्रांनो, टॉपची 5 फुलशेती यामध्ये 1 नंबरचं फुल आहे ते म्हणजे गुलाब. होय, गुलाब. गुलाबाची शेती करून आपण चांगल्या पद्धतीने नफा मिळवू शकतो. त्यासाठी जमीन कशी पाहिजे? तर गुलाबासाठी जमीन पाहिजे पाण्याचा चांगला निचरा होणारी, सुपीक, मध्यम. त्यानंतर लागवडीचा हंगाम कोणता आहे? तर जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये आपण गुलाबाची लागवड करू शकतो. त्यानंतर व्हरायटी पाहायला गेलं तर बोर्डो आहे, पॅशन आहे, नोबल, फर्स्ट रेड अशा व्हरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ह्या लावून आपण गुलाबामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकतो. त्यानंतर पाहायला गेलं तर जवळपास 6 महिन्यानंतर, लागवडीनंतर 6 महिन्यानंतर आपल्याला गुलाबाची फुलं तोडणीसाठी उपलब्ध होतात. आणि अशा पद्धतीने गुलाब शेती करून, आता ही झाली आपली थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही गुलाब शेती करून एक चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळवू शकतो. तर ही झाली आपली टॉपची 5 फुलशेती जी महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाखोचं उत्पादन एकरी मिळवून देऊ शकतात. जर त्याचं नियोजन व्यवस्थित असेल, व्हरायटीचं सिलेक्शन तुमचं चांगलं असेल तर नक्कीच हमखास तुम्ही फुलशेतीमध्ये चांगलं उत्पादन मिळवू शकता. कारण पाहायला गेलं तर एक 10 ते 15% शेतकरी फक्त फुलशेती करत आहेत. बाकीचं पाहायला गेलं तर नगदी पिके असतील, तरकारी पिके असतील, त्याचप्रमाणे भाजीपाला पिके या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल जास्त आहे आणि येणाऱ्या काळात फुलशेतीला चांगलं डिमांड राहू शकतं. कारण पाहायला गेलं तर आता प्लास्टिक फुलांवरती येणाऱ्या सीझनमध्ये बंदी लागलेली आहे, त्यामुळं आपली जी शेतकऱ्यांनी पिकवलेली फुलं आहेत, फुलशेती आहे, याला चांगले बाजारभाव मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.